तुम्ही जसं म्हणणार तसं करणार आम्ही.
का?
सोय व्यवस्था.
पाहिले ना, हे आमचे ठाकरे साहेब, आमच्या पिचर्डे गावातून श्रीमंत पुढारी.
हा. हा का?
काय कावरा येते रे बडवीना. बाई, आमच्या पिचर्डे गावातून श्रीमंत पुढारी.
हा. हा.
हे गेट पाहताय ना?
हो.
त्यांनीच बांधून दिले.
हा का?
टाळ्या वाजाडू नका, टाळ्या वाजाडू.
हे सिमेंट कॉन्क्रीट, हे जे रोड तयार झाले, हे सुद्धा त्यांनीच करून दिले.
हा. हा का?
आणि आमचे राजू पाटील ना, राजू पाटील, त्यांना ते व्याजोनी पैसे देतात.
अरे, मारू नका.
हा.
हा, श्रीमंत माणसं आहेत ते बाई.
हा.
हा?
आपल्याबद्दल.
बाळाना कपडा वापरस म्हणा. पण सोय चांगली कर.
आपला बाबा, त्या बाईले आपल्याबद्दल एक माहिती द्या.
कुठली?
त्या बाईले म्हणा, आई, हा, पिचर्डे गाव आहे ना, गावना आजूबाजूला ज्या येड्या बाबुळीना झाडं आहेत, त्यासनीच लायलेत म्हणा.
पिचर्डे गाव. हा.
तुले बोलता जोडतील रे त्या रे.
नुसते भर द्या हो.
बाई, श्रीमंत पुढारी.
हा.
परंतु आमच्या पिचर्ड्याच्या लोकांनी विचार केला.
केला.
लोकांना सोय बी कोठी होती मग जावा.
आमचे ठाकरे साहेब पुढारी चांगले आहे.
हा. हो.
गावातून बरेचसे कार्य करतायत.
हा.
म्हणून आमच्या पिचर्ड्याच्या लोकांनी विचार करून त्यांच्या हातात दिलेले आहे बाई.
हा. हा का?
हा, गावाची सत्ता, पुढाकार त्यांच्या हातात दिलेली आहे.
हातमा नी धरा हो मी.
सत्ता, सत्ता.
नाही हो, कोणा कदा या, नाही हो.
गावाची सत्ता, पुढाकार.
हातमा नी धरा हो मी.
का, तर तुम्ही दोन शब्द बोला. हा.
नमस्कार बाई.
हा, नमस्कार.
मस्त दिसायला लागेल तो, नंबर गिंबर काय?
आता होय रे.
नंबर बोल ना काका.
लगन बी झाले तुना रे.
वा दे रे, काय वा?
मला नंबर तर लागू दे.
बिचारा सुवाग राहतो संधी हनुमान म्हणायले त्यांनी.
हा?
हनुमान.
हो, हनुमान. इकडे या बाई. नमस्कार.
हा, नमस्कार.
बरं, मला असं म्हणायचं आहे.
काय हो?
बरं जाय ना ना?
काय?
यंदा नवरीच बरं जाय ना का?
हो.
मला त्रास होईना होता.
हो.
आता लॉकडाऊन मा इतला लोक खुश ना पडे असतील ना.
अहो, तो आहे ना, मोठा आजार आला होता.
तो मोठा येलो होता का?
हो. आजार.
हा, आजार.
हा. आजार, मोठा आजार.
कोणता आजार होता तो?
महामारी.
कोण महामारी?
ऐ, महामारी.
कोणता आजार होता तो?
करोना.
हा?
करोना.
आते मुन नाही आहे ना.
बोलले ना. परकेची बाय बेटी कसं बोलावं, काय बोलावं?
हा ना.
वेडा आहे बाई तो.
हा.
त्याच्या नादी लागू नका.
हा.
हा, बरं, मला असं म्हणा बाई, कोणता आजार होता तो?
करोना.
हा?
नको ना.
अरे, परकेची बाळबेटी कसं बोलावं, काय बोलावं, हा? बिचारी माझ्या मुलाची आई सारखी आहे.
म्हणजे नातामधून मावशी का?
हा, मम्मा. तुला नातं नाही समजत आता मग. बरं.